गणेश उत्सव सुरू झाला की सर्वांना ओढ लागते ते म्हणजे ढोल, ताशा आणि मिरवणुका यांची. गणेश उत्सवात पुण्यामधील तो माहोल, तो ढोल, त्या मिरवणुका, तो जल्लोष सगळं कसं भारी असतं. पुण्यातील गणेश उत्सव म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते मानाचे पाच गणपती. यावर्षी आई आणि आजी दोघींनाही या गणपतीचं दर्शन घेण्याची इच्छा झाली होती. आजीचं वय आणि पुण्यातील गर्दी पाहता थोडा विचार केला आणि घराबाहेर पडलो. मानाचा पहिला गणपती हा Kasba Ganpati. Kasba Ganpati हे पुण्याचे ग्रामदैवत सुद्धा आहे.
यावत् तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जगन्नं पश्येत् तावत् कुर्वीत यत्कार्ये स्यात् पुण्याः
या गणपतीची स्थापना राजमाता जिजाऊ यांनी केली आहे.
पुण्येव लक्ष्मी पुण्यामेव लक्ष्मी
या गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे, त्यामुळे हा मानाचा पहिला गणपती आहे.
संधत्ते.
कालू.
मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरीचा गणपती. ही देवी पुण्याची ग्रामदेवी आहे.
भिनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
मानाचा दुसरा गणपती.
ॐ शान्ति.
या मंडळाकडून या गणपतीची स्थापना केली जाते. मानाचा तिसरा गणपती हा गुरुजी तालीमचा गणपती.
गुरुजी तालीम.
हा गणपती मुस्लिम आणि हिंदू यांच्या ऐक्याचे एक प्रतीक मानला जातो. पुण्याचा मानाचा चौथा गणपती तो म्हणजे तुळशीबागेतला गणपती.
मानाचा पाचवा गणपती तो म्हणजे Kesari Wada ganpati. लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेली केसरी संस्थेद्वारे आजही या गणपतीची स्थापना केली जाते. ठीक आहे, चला.